आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करून राज्य सरकारनं महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करायला सुरुवात केली आहे. या योजनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडक्या बहिणींचा लाडका मुख्यमंत्री होण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. असं असतानाच आता इंडिया टुडे सी व्होटरचा एक सर्वे समोर आलाय. इंडिया टुडे सी व्होटरनं देशातील सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री कोण असा एक सर्वे केला आहे. या सर्वेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देशातून सहाव्या स्थानी आहेत. सर्वेनुसार शिंदेंना तीन पॉईंट एक टक्के लोकांनी पसंती दिली आहे. इंडिया टुडे सी व्होटरनं केलेल्या सर्वेनुसार देशातील सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ पहिल्या क्रमांकावर आहेत. त्यांना देशातील तेहतीस टक्के लोकांनी पसंती दर्शवली आहे. तर दुसऱ्या स्थानी आम आदमी पार्टीचे प्रमुख आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आहेत. त्यांना चौदा टक्के लोकांची पसंती आहे. तर तिसऱ्या स्थानी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा नंबर लागतोय. त्यांना नऊ टक्के लोकांची पसंती आहे. त्यामुळे देशातले हे पहिले तीन मुख्यमंत्री आहेत जे देशामध्ये खूप लोकप्रिय आहेत. चौथ्या स्थानी तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन आहेत. त्यांना चार पॉईंट सात टक्के लोकांची पसंती आहे. तर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू हे पाचव्या स्थानी आहेत. त्यांना चार पॉईंट सहा टक्के लोकांनी पसंती दिली आहे. त्यानंतर सहाव्या स्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नंबर लागतोय. त्यांना तीन पॉईंट एक टक्के लोकांची पसंती आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.